आज आपण बनवूया दही भात तडका बनवणार आहोत. तर चला ह्याची एक रेसिपी बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भात दही तडका बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मस्त असं आता उन्हून उन्हून भात शिजवून घेतलाय मी आणि एका बॉलमध्ये काढून घेतलाय. दही घेतलंय एक वाटीभर, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतल्या, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या दोन अशा बारीक कापून आणि एक लाल मिरची घेतल्या. आणि गॅसवर ठेवलाय पॅन, चांगलं गरम झालंय, त्याच्यात ओतूया आपण तूप. चांगलं गरम झालंय, गॅस एकदम कमी करा. आणि याच्यात टाकूया एक चमच्याभर मोहरी, बंद टाकूया थोडीशी हिंग, हिरव्या मिरच्या, मिरची, कढीपत्ता. फोडणी असे आपले छान बसले घेतले बघा. हे भात घेतलाय, त्याच्यात टाकूया आपण दही, त्याच्यावर टाकूया कोथिंबीर थोडीशी बघा अर्धे चमचा साखर घेतले ती बी टाकूया. थोडंसं मीठ, भातात पहिलंच मीठ घालून भात शिजवलाय. मस्त असं मिक्स करून घेऊया, दही भात मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स केलंय. आता वतूया ह्याच्यावर फोडणी, तर टाकूया कोथिंबीर. आता एकदा मिक्स करूया आपण फोडणी सगळी. बघा मस्त असं मिक्स करून घेतलंय आणि खायला रेडी आहे. आता उन्हाळा चालू आहे, नक्की असं करून बघा आणि खाऊन बघा किती छान वाटतंय. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद.